प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानं आम्ही सर केलाय 11 वर्षांचा यशस्वी प्रवासाचा टप्पा. आपल्या या प्रतिसादामुळे आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही आहोत नेहमीच तत्पर. आम्ही आहोत सी 24 तास न्यूज नेटवर्क. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. तत्पर आणि रास्त सेवेसाठी प्रसिद्ध रघुजन गॅस सर्विस, भारत गॅस अधिकृत वितरक डॉक्टर लक्ष्मणराव इंगळे. रघुजन गॅस सर्विस. नवीन कनेक्शन त्वरित उपलब्ध. पहिल्या कनेक्शनवर दुसरे सिलेंडर त्वरित उपलब्ध. कंपनी सुरक्षा नियमानुसार आपली जुनी रबर ट्यूब बदलून सुरक्षा होज बसवणं आवश्यक आहे. सिलेंडरपेक्षा शेगडी नेहमीच उंचावर ठेवावी. प्रत्येक गॅस ग्राहकांना ई-केवायसी करणं बंधनकारक आहे. त्यामुळे ग्राहकांनी आपले ई-केवायसी करून घ्यावे. व्हॉट्सअॅप बुकिंग सुविधा 1800224344. ऑनलाईन डिजिटल पेमेंट सेवा उपलब्ध. 24 तास ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क 7718012345 आणि 7715012345. आमचा पत्ता रघुजन गॅस सर्विस, भारत गॅस, नेवासा फाटा रोड, नेवासा खुर्द, जिल्हा अहिल्यानगर. फोन नंबर 02427 241121.